नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. हवा कोणाची, खासदार कोण हवा? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे पुन्हा उभे राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासमोर पुन्हा शिवाजीराव आढळराव उभे राहणार आहेत. अर्थात दोघांचेही अजून फॉर्म दाखल परिस्थितीमध्ये आढळराव आणि कोल्हे यांचा सामना होणार आहे. यावेळेस दोघांचंही चिन्ह बदललेलं आहे. या चिन्हाचा काही परिणाम होतोय का? मतदारांना काय वाटतंय? विद्यमान खासदारांच्या कामावर स्थानिक मंडळी खुश आहेत का? किंवा माजी खासदारांनी पंधरा वर्षामध्ये काय केलंय का? काय वाटतंय मतदारांना, आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार. काय या मतदारसंघात कोणाची हवा?
नमस्कार. आपल्या शिरूर मतदारसंघामध्ये खासदार शिवाजीरावदादा आढळराव पाटलांचीच हवा आणि परत तेच खासदार होतील हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे आढळरावांचं काय, कशामुळे, म्हणजे त्याचे कारण काय काय?
आढळराव पाटील जन सर्वसामान्य जनतेचे नेते आहेत, त्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण आहे. आणि कोल्हे साहेब म्हणजे अभिनेता आहे. आपल्याला अभिनेता नको आहे, आपल्याला नेता पाहिजे. आम्ही सर्वसामान्य जे कुटुंबातले शेतकरी आहेत किंवा जे ग्रामस्थ आहेत, आम्हाला जर काही पाहिजे असेल तर आम्ही स्थानिक कोणाकडे तरी जाऊ शकतो, म्हणून आढळराव पाटलांची मतदारसंघाला गरज आहे.
मग कोल्हे सुद्धा नारायणगावच असतात की?
कोल्हे साहेबांच्या ऑफिसला गेलो होतो आम्ही. आमच्याकडं तीन चार महिन्यापूर्वी आम्ही ग्रामपंचायतची निवडणूक झाली. त्यानंतर आम्ही जवळपास अ, सर्व प्रतिनिधींना म्हटलं आपलं ग्रामपंचायतचे प्रस्ताव देऊ आणि ते प्रस्ताव आम्ही वळसे पाटलांच्या ऑफिसला दिला, आम्हाला काहीतरी निधी मिळावा म्हणून. आढळराव पाटलांच्या ऑफिसला दिला, कोल्हे साहेबांच्या ऑफिसला पण आम्ही प्रस्ताव नेऊन दिला. प्रस प्रस्ताव दिल्यानंतर इकडून आम्हाला जवळपास लांडेवाडीवरून पण वीस पंचवीस लाख रुपयाचा निधी मिळाला. वळसे पाटलांच्या माध्यमातून पंचेचाळीस लाख रुपयाचा विकास निधी आम्हाला मिळाला. आणि योगायोग आम्ही नारायणगावला गेलो आणि ऑफिसला जाऊन म्हटलं चौकशी करू. कोल्हे साहेब त्या ठिकाणी आले होते. आमच्या गावचे उपसरपंच अजून तीन चार जण आम्ही सोबत होतो. आम्ही त्यांना विचारलं, जाधववाडी.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही जाधववाडी, तालुका आंबेगाव. आम्ही त्यांना कोल्हे साहेबांना सांगितलं, म्हटलं आम्ही एका रस्त्याचा प्रस्ताव आपल्याकडे दिला आहे. त्यानंतर आमच्या सरपंचांनी तुम्हाला फोनही केलेत. ते म्हटले आम तुमच्या सरपंचांनी फोन केलेत, पण आमच्या P A ला रोज दोन हजार फोन असतात, त्यांनी फोन घ्यायचे कोणाचे? तर म्हटलं मग जाऊ द्या, फोनचं जाऊ द्या, पण आम्ही प्रस्ताव दिला आहे, त्या प्रस्तावाचं काय केलं? ते म्हटले प्रस्ताव आता तुम्ही आलेत, प्रस्ताव दिला आहे, पण मी प्रत्येक गावाला एवढा निधी देऊ शकत नाही. मला खासदार निधी कमी मिळतो आणि पंधराशे ग्रामपंचायत आहेत, पंधराशे ग्रामपंचायतला प्र
कोल्ह्यांचं काय चुकलं?
कोल्हेंचं चुकलं काय म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधींनी समाधानकारक उत्तर ग्रामस्थांना किंवा
पण निधी कमी असेल त्यांनी सांगितलं तुम्हाला ना?
अहो निधी कमी असू द्या, पण तुमची जबाबदारी आहे ना. तुम्हाला ग्रामस्थांनी मतदान केले. आमच्या जाधववाडीमध्ये गेल्या वेळी कोल्हे साहेबांना जवळपास अ, मताधिक्य जास्त होतं. तुम्हाला जर ग्रामस्थांनी विश्वास ठेवून तुम्हाला मतदान केले तर कमीत कमी तुम्ही त्यांना काहीतरी जो काय असेल तो तुम्हाला निधी कमी, आम्ही म्हणत नाही तुम्ही आम्हाला दहा लाख द्या, वीस लाख द्या, तुम्हाला जो काय आम्हाला देता येईल तेवढा निधी द्यायची जबाबदारी तुमची शंभर टक्के होती.
सगळ्याच सोंग करता येतं, पैशाचं नाही.
अहो तुम्ही खासदार आहेत साहेब, तुम्ही खासदार म्हणून तुम्हाला बाकी आता तुम्ही सांगताय मी एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी कुठून जुळवला? एकोणीस हजार कोटी जर तुम्ही आणले असतील तर आम्हाला काहीतरी एकोणीस हजार तर मिळालं पाहिजे. एकोणीस हजार जर मिळत नसतील तर तुमच्या एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी गेला कुठं? हा पण आमच्यासारख्यांना प्रश्न आहे ना.
काय यावेळेस कोणाची बारी लागणार?
दादांची, खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील, जनसामान्यांचे दादा, बाकी कोण नाही. अभिनेता नकोय, नेताच पाहिजे.
इथपर्यंत ठीक आहे, परंतु विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले, सभागृहामध्ये आक्रोशपणे भाषणं केली, प्रश्न मांडले पोटतिडकीनं.
कोणता प्रश्न मांडला? कोणता?
कांद्याचा प्रश्न.
साडेचार वर्षात कांद्याला समाधानकारक बाजार होती. मागच्या सहा महिन्यापूर्वी कारण कांद्याची माळ गळ्यात घातली, कांद्याचं आंदोलन केलं. याचा अर्थ काय, मागच्या साडेचार वर्षात चांगली बाजार होती, ह्या सहा महिन्यातच बाजार पडले असं म्हणायचंय का? का फक्त इलेक्शन आलं म्हणून तुम्ही कांद्याची माळ गळ्यात घातली? बरं, कांद्याचा प्रश्न तुम्ही संसदेत मांडला, तुम्ही विरोधी खासदार आहेत, परत केंद्रात सरकार मोदींचं येणार आहे, तुम्ही कांद्याची बाजू मांडून तुमच्या फक्त तुम्ही बाजू मांडणार आहे, तुम्ही काहीच काम करू शकत नाही, शेतकऱ्यांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही. शेतकऱ्यांना न्याय द्यायला मोदींना जो पाठिंबा देणारा खासदार आहे तोच या मतदारसंघात निवडून जाणं गरजेचं आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी.
कांद्याची निर्यात थांबली, दुधाचे बाजार पडले, तरकारीला बाजारभाव मिळत नाही.
या बघा साहेब, ती धोरणं थोडीशी शेतीमालाची पाहतो, मी पण शेतकरी आहे. आम्ही जेव्हा बाजारात जातो एखाद्या मालाची आवक जास्त होते त्या ठिकाणी त्याची बाजारभाव कमी होतो. आज परिस्थिती तुम्हाला सांगतो, आज आमच्याकडं एक पंधरा दिवसापूर्वी झेंडूच्या फुलांची परिस्थिती तोडून फेकून देणे अशी होती, तेव्हा झेंडू प्रत्येकाकडे होता. आज झेंडूची परिस्थिती वाईट आहे, आज शंभर रुपये किलोनी झेंडू जातोय. म्हणजे शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी वाईट दिवस येत असं नाही. काय होतं, जेव्हा आवक वाढते तेव्हा बाजारभाव कमी होतो, आवक कमी झाली बाजारभाव वाढतो. शेती कोणतंही सरकार आलं तरी शेतकऱ्यांच्या सगळ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्याकडून अशी टीका होते की बाबा यांच्याकडून म्हणजे त्यांच्या समर्थकांकडून की माजी खासदार शिवाजीराव आढळराव वारंवार पक्ष बदलतात.
पक्ष वगैरे बदलणं कधी दादांनी राष्ट्रवादीत होते, त्यानंतर दादा शिवसेनेत गेले. राष्ट्रवादीत त्यांनी सांगितलं उमेदवारी मिळाली नाही म्हणून दादा खासदार शिवसेनेतून झाले. शिवसेनेत गेल्यानंतर दादांनी फक्त एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या, त्या कारणावरून त्यांची उद्धव साहेबांनी पक्षातून हकालपट्टी केली, ते शिंदे साहेबांसोबत गेले. शिंदे साहेबांसोबत गेल्यावर आज महायुती फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजित पवार ह्या तिघांचा एकत्रित महायुतीचा जो पक्ष आहे, महायुती जी आहे त्या महायुतीचे उमेदवार म्हणून दादांना उमेदवारी दिली आणि त्या तिघांच्या संगनमताने ती उमेदवारी मिळालेली.
आता आढळराव निवडून आल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील याची खात्री?
शंभर टक्के सोडवतील. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण आहे. आणि आम्ही सुद्धा ज्या ज्यावेळी दादांकडे जाणार, आम्ही बऱ्यापैकी दादांकडे आम्ही जातो, कामं घेऊन जातो. आम्हाला कधीच कोणतं रिकाम्या हाताने मागं यायला लागत नाही. ह्यांच्याकडं यांचं कुठं सापडणार आणि कुठं भेटणार हा प्रश्न पहिला महत्त्वाचा आहे. अ, दादांकडे आम्ही गेल्यावर प्रत्येक वेळी आम्हाला मिळत कामं मिळतात. आमचे जी लोक आमच्यासोबत येतात त्यांना सुद्धा निदान चहा पाणी तरी तिथं मिळतो. दादा भेटतात, बाबा खासदार आपल्या घरातला खासदार असल्यासारखं आपल्याला वाटतं. तसं यांना शोधायला जायचं कुठं?
पण विद्यमान खासदार असं म्हणतायत की बाबा खासदारांनी गल्लोगल्ली फिरायचं नसतं, दिल्लीत गरजायचं असतं.
अहो साहेब, खासदारांनी दिल्लीत जरी गरजायचं असलं तरी खासदारांना मग सहा महिन्यापासून तीन चार महिन्यापासून तुम्हाला का गल्ली सहा आठवली? साडेचार वर्षात तुम्हाला गल्लीत यायची गरज लागली नाही, मग आत्ता कशाला येता? आता दिल्लीतच गरजा ना, लोक करतील ना मतदान. तुमच्या दिल्लीच्या गरजनेवर जर लोक समाधानी असतील तर तुम्ही न गल्लीत आता लोक दिल्लीच्या गरजनेवर मतदान करतील तुम्हाला.
तुम्ही मगाशी म्हणाले बाबा विद्यमान खासदारांची P A सुद्धा नीट बोलत नाही, माजी खासदार आढळरावांचे P A ते व्यवस्थित बोलतात?
एकदम छान, एकदम व्यवस्थित आहे. त्यांच्यावर आम्ही समाधानी आहे. आम्ही पाच वर्षात ही जे म्हणजे दादा खासदार नसताना देखील इतका मोठ्या प्रमाणात निधी आम्हाला मिळाला, दादांचं मार्गदर्शन मिळालं, दादा आम्हाला भेटले, ह्यात आम्ही भरपूर समाधानी. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अ, अपेक्षा असतात लोकप्रतिनिधींकडून की त्यांनी आपल्याला भेटलं पाहिजे, आपल्या सुखदुःखात आलं पाहिजे. आपल्याला समजा बघा कोणाचा एखादा वैयक्तिक काही स- म्हणजे कार्यक्रम असेल, सुखाचा असू द्या दुःखाचा असू द्या, कोणीतरी लोकप्रतिनिधी आपल्याकडे आला तर तो माणूस समाधानी होतो. प्रत्येक वेळेस कामच झालं पाहिजे किंवा त्यांनी आपले कामच केलं पाहिजे ह्या मताचा मी नाही, पण आपल्या सुखदुःखात आपल्या गावच्या कार्यक्रमांमध्ये लोकप्रतिनिधींनी आलं पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला मतदान करून तुम्हाला संसदेत पाठवले त्या लोकांच्या काय अपेक्षा आहेत त्या तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
आता आंबेगाव तालुक्याचे नेते सहकार महर्षी सॉरी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांच्या ॲबसेंटीमुळं काही मतांचा फटका आढळरावांना बसेल का?
अजिबात बसणार नाही. वळसे पाटील जरी हॉस्पिटलमध्ये असले तरी वळ वळसे पाटलांचं हॉस्पिटलमधून काम चालू आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांशी त्यांची कनेक्टिव्हिटी आहे, ते त्यांच्याशी फोनवर बोलतायत आणि त्यांच्यानंतर त्यांच्या पाठीमागे त्यांच्या कन्या पूर्वताई देखील मतदारसंघात पूर्णपणे काम करतायत, प्रचार करतायत. दा पाट साहेबांचे पुतणे असतील ते देखील या मतदारसंघात काम करतायत. सगळे आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट सगळे कार्यकर्ते अगदी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतात आणि मागच्या वेळी झालेली चूक आंबेगावकर यावेळी शंभर टक्के दुरुस्त करणार. म्हणजे मागच्या वेळी काहीतरी पंचवीस सत्तावीस हजार मतांची मताधिक्य कोल्हे साहेबांना मिळालं होतं, ती चूक आजही आंबेगावकरांच्या मनामध्ये आहे.
ती चूक यानंतर होणार नाही. आंबेगावकर पूर्णपणे खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्याच मागे उभे राहणार.
वीस वर्षापेक्षा अधिक काळानंतर दोन मित्र एकत्र आले, आढळराव आणि वळसे.
तालुक्याच्या दृष्टीने आनंदाची बातमी ही ही गोष्ट आनंदाची. आम्ही कुठं काम करत होतो, बाकी कोण कुठं काम करत होतो हे महत्त्वाचं नाही, पण हे दोन नेते जेव्हा एकत्र येतील त्या दिवशी तालुक्याच्या विकासाला अजून चालना मिळेल. आतापर्यंत तालुक्याचा विकास ह्या दोन नेत्यांनी केला. आमच्या तालुक्याचा विकास वळसे पाटील आणि आढळराव पाटलांनी केला आणि हे दोन जेव्हा एकत्र येतील, केंद्रात पण मोदी साहेबांचं सरकार असणार आहे, राज्यात पण महायुतीचंच सरकार असणार आहे. वळसे पाटील आणि दादांच्या माध्यमातून आपल्या आमच्या आंबेगाव तालुक्याच्या विकासासोबत इतर तालुक्यांचा विकास देखील अधिक जोमाने होईल, या बाबतीत आपल्याला शंका असण्याचं कारण नाही.
अनेक वेळा चर्चा अशी होते किंवा माध्यमं सोयीनुसार बाईट घेतात, तुम्ही असंच बोला किंवा एकाच गटाची बाईट घ्या. आता मी तुमची बाईट घ्यायला आलो, तुम्ही असंच बोला तसंच बोला असं काय सांगितलं?
अजिबात नाही. मला जे वाटलं ते मी बोललो, माझ्या मनात जे होतं मी तुम्हाला ते बोलून दाखवलं. आणि राहिला विषय आता वरच्या लेवलच्या पक्ष म्हणजे पक्षांतराविषयी तुम्ही मागाशी बोलले, पक्षांतराविषयी माझ्यासारख्याने बोलणं योग्य नाही, परंतु मी तुम्हाला मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या काही गोष्टी सांगतो. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते आणि आमच्याकडे शिवसेना भाजप युतीचे राजाराम बानखेले उमेदवार होते. त्यावेळीची परिस्थिती अशी होती, आम्ही शिवसेनेचं काम करत होतो, आम्ही पहिल्यापासून शिवसेनेचं काम करतो. त्यावेळी परिस्थिती शिवसेनेची परिस्थिती, शिवसेनेचे कार्यकर्ते गरीब, शिवसेनेचे उमेदवार पण गरीब, अक्षरशः शिवसेनेच्या उमेदवाराचे बूथचे पैसे सुद्धा गावागावात कधी पोचत नसायचे. आम्ही शिवसैनिक आपले दोन दोन रुपये पाच पाच रुपये गोळा करून शिवसेनेचं काम करायचो, शिवसेनेची बूथ सांभाळायचे, शिवसेनेचं जे काय असेल ते लोकांपर्यंत विचार पोचवायचे आणि आपल्या शिवसेनेच्या उमेदवाराला मताधिक्य कसं मिळेल या माध्यमातून आम्ही प्रयत्न करायचो. परंतु आम्ही मतदान केलं, आम्ही दोन रुपये खर्च पण केला शिवसेनेच्या उमेदवारासाठी. आणि नंतरच्या ज्या काळात सत्तांतर सत्ता स्थापनेच्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या त्या अशा गोष्टी घडल्या, उद्धव साहेब, पवार साहेब आणि काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र येऊन त्यांनी महाविकास आघाडीची स्थापना केली.
काँग्रेस.
महाविकास आघाडीची स्थापना केल्यानंतर आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना त्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. मग जर तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय जर घेत असाल तर आम्ही समजा इथं काहीतरी चार दोन दिवस प्र कष्ट घेतले, चार दोन दिवस आपल्या शिवसेनेच्या मतदान उमेदवाराला मतदान कसं वाढेल याचा विचार केला, सगळ्या गोष्टी आम्ही इथं पाहिल्या, आम्ही दोन रुपये खर्च पण केला आणि आम्ही मतदान पण केलं. मग जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदाराचा भ्रमनिरास त्या ठिकाणी होतो. त्यामुळं आता पक्ष कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणत्या पक्षात आहे हा विषय काय आमच्या दृष्टीने महत्त्वाचा राहिलेला नाही. आमच्या दृष्टीने आपल्या कामाला कोण माणूस येणार आहे, आपल्या गावाला विकास निधी कोण मिळवून देणार आहे, ह्या गोष्टीकडे आम्ही लक्ष देणार. म्हणून माणूस एक सर्वसामान्यांचा नेता म्हणून आम्ही शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागं उभे राहणार आहोत.
नक्कीच कामाचा माणूस, सर्वसामान्यांचा आधार शिवाजीराव आढळराव, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहेत. आपल्यासोबत दुसरे दादा आहे, आपण दादांशी पण गप्पा मारूया. दादा, या मतदारसंघात हवा कोणाची? खासदार कोण आहेत?
त्यांच्याकडे नाही, मला नाही बोलता.
खासदार कोण आहेत? अहो, खासदार कोण आहेत?
खासदार आढळ आढळराव दादा पाटील आहेत.
नाही, विद्यमान खासदार अमोल कोल्हे आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, नाही, आम्ही समाधानी, कारण ते कधी आम्हाला भेटायला पण येऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही
विद्यमान खासदाराच्या कामावर समाधानी आहे? बरं, काय त्याचं कारण?
भेटले नाही तुम्हाला.
आणि इथून पाठीमागं सुद्धा भेटले नाही चार पाच वर्षात.
दादा, काय खासदार कोण हवे, आढळराव की कोल्हे? आणि विद्यमान खासदारांच्या कामावर समाधानी आहे का?
आढळरावच पाहिजे आम्हाला. अमोल कोण कामं करतो तो आमची.
का आढळरावच का पाहिजे?
कवा पण आवाज दिला का हजर आहे, कधी आम्ही जा कधी नाही म्हणत नाही. याला कुठं कुठं शोधायचं आम्ही? हा येत पाच वर्ष झाले आमच्या वाडी सुद्धा आला नाही. आणि आमच्या कार्यकर्त्यांना मा बा काही उलटं पालटं बोलतो, काही त्याला मतदान करायचं आम्ही?
एखादी गोष्ट अनावधानाने झाली असेल.
असं नाही ना, खासदारच ते, त्यांचे पी एम आहे, ते हलके माणसं नाही आहेत, आमच्यासारखी लोकल नाहीत ना.
त्यांचे P A काय बोलतात?
पी ए काय बोलणार ते? त्यांनी ज- असं उत्तर चांगलं द्या पाहिजे. आमचे कागदपत्र पोच करायला नको का त्यांनी वर दिलेली? ती का केली नाही त्यांनी? करायला पाहिजे होती ना. मग आम्ही नाराज राहणार त्यांच्यावर.
या वेळेला कोणाची बारी लागेल?
दादा दादा सोडून कोण नाही आमचं.
साहेब, हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
आढळरावचीच लागणार.
अरे, सगळे काय आढळरावांचं असं ठरून चालले काय?
नाही, तसं नाही. आमच्याकडे येत्यात जात्यात, पाच वर्षात ते एकदा पण आले नाही इकडं. त्यामुळं लोक आहे ना, पाच वर्षातून एकदा तरी यायला पाहिजे होतं. काय पाहिजे काय नाही किंवा काय अडचण आहे बाबा तुमची, असं.
विद्यमान खासदारांवर नाराज का?
त्यांनी पाच वर्षात इकडं एकदाही आले नाही, कोणत्याच गावात नाही आले. आत्ता निवडणुकीलाच फक्त उभे राहिलेले आहेत.
आपण पाहतो ही सगळी मंडळी आपापल्या पद्धतीनं मतं मांडत आहेत. अजून इतर इथे दोघे जण आहेत, आपण त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांचं काय मत असेल. आपण काय आढळरावांची बाजू घेत नाही किंवा कोल्ह्यांचे विरोधक नाही. दादा, काय सांगाल, कोणाची हवा, खासदार कोण हवा?
मी इलेक्शन ड्युटीवर आहे त्याच्यामुळे मला
अच्छा, तुम्ही बोलत नाही, ठीक आहे, हरकत नाही. बाबा, कोणाची हवा, खासदार कोण पाहिजे?
मी इथलं नाही.
कुठलं गाव आहे?
मुंबईचे.
मुंबईचे.
असे मुं नाव काय,
नाव शिवाजी
आडनाव काय?
बोर.
याच गावचे आहेत?
हो यार, पण मला माहीत नाही.
पण ठीक आहे, असू द्या. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
चहा.
खासदार कोण माहितीच नाही.
नाही माहीत.
दादा, काय सांगाल, कोणाची या मतदारसंघामध्ये हवा, खासदार कोण हवा?
मी नाही सांगत.
बरं, खासदार कोण आहे माहिती आहे?
नाही मला माहीत.
अरे, माहीतच नाही. दादांचे बहुतेक काय आमच्यावर चिडले काय ते कळत नाही. भाऊ, काय सांगाल, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा?
खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व्हावेत.
का शिवाजीराव आढळराव का?
कारण कारण इथं इथून मागच्या पाच वर्ष प अं, पाच वर्षामध्ये अमोल कोल्हे निवडून आल्यापासून आमच्या गावात आले नाही, एकही निधी दिलेला नाही. आणि आम्ही मी स्वतः लोकनियुक्त सरपंच जाधवडीचा असल्यामुळं आम्ही जरी आम्ही सेनेचं काम करत होतो, पण आपल्या मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील म्हणून आ- आ- आपलं मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे म्हणून त्यांच्या आम्ही एक निधी मागायला गेलो होतो. त्यांच्या ऑफिसला गेलो, आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होता, त्यांनी तो प्रस्ताव घेतला. त्याच्यानंतर दोन वेळा संपर्क केला, त्यांनी संपर्कामध्ये डायरेक्ट सांगितलं सांगितलं का मला एवढे अ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एवढी एवढी गावं असतात आणि मला निधी ठराविकच निधी असतो, मला काही सगळ्या गावांना निधी द्यायला काही जमणार नाही. त्याच्यामुळं त्यांनी काय आमचा प्र प्रस्ताव घेतला. त्याच्यानंतर त्यांच्या पी एनला फोन केला होता, तर स्वतः अमोल कोल्हे म्हटले का आमचा P A तुमच्या सगळ्यांचे फोन घ्यायला काही एकच गाव नाही तुमचं, त्याच्यामुळे त्यांनी काय आम्हाला निधी दिला नाही, आमच्या गावात पण आलेलं नाही. आणि इथून पंच अ, मागच्या पंधरा वर्षामध्ये खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी आमच्या गावामध्ये मी सरपंच असताना पहिलेच आमचा पहिलाच निधी टाकला होता तीन कोटी पाच लाखाचा रस्त्याचा, त्याच्यानंतर सभामंडपाचा, त्याच्यानंतर स्मशानभूमी दसकऱ्याचा. त्यांच्याकडून आम्हाला भरपूर कामं भेटले आणि त्यांचं आमच्यावर प्रेम पण आहे. त्याच्यामुळं आणि आता तर काय नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या अं, एकत्र आल्यामुळे ना दोन मित्र एकत्र आले, त्याच्यामुळं सध्या तरी आम्हाला शंभर टक्के गॅरंटी का शिवाजीराव आढळराव पाटील निवडून येतील.
दोन मित्र एकत्र आले, ते तुमच्या गावाला निधी द्यायला विद्यमान खासदार कमी पडले, मग एवढी नाराजी?
ना बरोबर ना. मग मला काय म्हणायचं, खासदार कशासाठी पाहिजे? हा तुमच्या ठीक आहे, लोकांचं म्हणणं आलं का सुखदुःखात असू नसू त्यांनी काम वरचे केलं पाहिजे, पण निधी पण दिलाच पाहिजे ना, त्यांच्या माध्यमातून निधी आलाच पाहिजे ना. मग करायचं कशासाठी? त्यासाठीच ना सगळं. निधी नाही आणि संपर्कही नाही. मेन म्हणजे आम- आमचा विषय द्या सोडून, जे आमच्या विरोधात जे अमोल कोल्हेंना ज्यांनी मतदान केलं ना त्यांचा सुद्धा कधी संपर्क नाही त्यांच्याशी झाला, कधीच नाही. फक्त आमच्याकडे ना देवदत्त निकम साहेब यांच्या माध्यमातून देवदत्त निकम साहेबांपर्यंतच ही लोकं जात होती, त्यांच्या माध्यमातून आमदार साहेब दि दिलीप वळसे पाटलांच्या माध्यमातून ते कामं करून घेत होते, पण अमोल कोल्हेंचा कधी संपर्क झालेला नाही आम्हाला.
आता मला एक सांगा, ह्या दोन्ही उमेदवारांची चिन्ह बदलणार आहेत. आता तुम्ही ज्यांचे गोडवे गाता किंवा ज्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवता ते शिवाजीराव आढळरावांचं पूर्वी चिन्ह होतं धनुष्यबाण, आता त्यांचं चिन्ह असणार आहे घड्याळ. काय चिन्हामुळे काही फटका बसेल का?
नाही, फटका बसायचा विषय नाही आहे, कारण काय आलेलं आहे आता लोकांची भावना शंभर टक्के कोण म्हणतं त्यांनी इकडून उड्या तिकडे मारल्या, त्यांनी हे केलं, उड्या तर तशा दोघांनी मारले, अमोल कोल्हेंनी मारले, ते पहिले मनसेत होते, नंतर अं, राष्ट्रवादीत आले, त्याच्यानंतर ते दोन दिवस हा शिवसेना, शिवसेनेनंतर राष्ट्रवादीमध्ये आले.
नाही, मनसेतनं शिवसेना.
राष्ट्रवादीमध्ये अ, चार दिवस ज्यावेळेला अ, अजित पवार साहेबांचा शपथ याच्या टायमाला ते होते, त्याच्यानंतर परत त्यांना कळून चुकलं का आपल्याला शेवटी प पवार साहेबांच्या शरद पवार साहेबांचा जर आशीर्वाद असेल तर आपण त्याच्यात अजून फरक पडू शकतो, कारण शरद पवार साहेबांना मानणारी मंडळ आहेत, कारण शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्याच्यामुळे त्यांनी त्यांनी उड्या मारल्या, शिवाजीराव आढळराव पाटलांनी मारल्या. शिवाजीराव पाटलांनी उड्या मारल्या म्हणजे त्याला कारण असं आहे का पहिले दिलीप पाटलांबरोबर होते, त्यावेळेला त्यांना खासदारकीचं तिकीट भेटलं नाही. शेवटी कोणाला आशा असतीच, त्याच्यावेळेला त्यांनी सेनेत गेले. सेनेत गेल्यानंतर उद्धव साहेबांच्या माध्यमातून त्यांनी पंधरा वर्ष खासदारकी केली, परंतु मधल्या याच्यामध्ये संजय राऊत साहेबांच्या माध्यमातून जी थोडी नारा नाराजी व्यक्त झाली, ते नाराजी व्यक्त होत असताना त्यांनी नंतर ठीक आहे त्यांनी मान्य केलं का ती असं नाही ते चुकून झालं असं, पण शेवटी एकदा पंधरा वर्ष ज्या वेळेला काम करून जर मनाला जो घाव बसतो तो कधीच निस निस्तार हे होत नाही. त्याच्यानंतर तरी पण साहेब आढळराव पाटील होते त्यांच्याबरोबर, पण नंतर शिंदे साहेबांच्या माध्यमातून कामाच्या माध्यमातून त्यांनी ती एक त्यावेळेला तो शेवटी नव्हती हे करायला लागत, पण त्यांनी त्यावेळेला एक प्र प्रवेश केला. त्याच्यानंतर आता तर काय आलं, लोकांचं म्हणणं आहे का प्रवेश केला जर का ह्या मतदारसंघात अजित पवार साहेबांची जर आमदार किती चार आमदार असतील तर शेवटी त्यांनाच तिकीट मिळणार ना. मग तिकीट जर का पंधरा पाच वर्षे पडून सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटलांनी गावात म्हणजे याच्यासाठी मतदारसंघासाठी जर प पद नसताना सुद्धा कामं केलेलीच आहेत, मग त्या कामाचं कुठंतरी जनतेत संपर्क संपर्क राहिला आहे, आपण कुठंतरी उभं राहायचं. जर आपल्याला तिकीटच मिळत नसेल तर शेवटी त्याला पर्याय नाही, विलाज नाही काही. आणि आमचं तर आम्ही आमचं भाग्य समजतो, आमच्या आंबेगाव तालुक्याचे दोन्ही नेते एकत्र येत असेल ना आम्हाला सगळं मान्य आहे. ही वाटलं वाईट वाटलं थोडं, कसं आम्ही शेवटी धनुष्यबाणावाली मंडळी, पण दोन एक नेते एकत्र येत असेल ना, वरती सगळा जर का हे असेल तर आपण तरी त्याला मान्यच केलं पाहिजे ना. आणि आपल्याला चांगल्या माणसाला निवडून द्यायचं असेल ना त्याला पर्याय नाही, विलाजच नाही काही.
काय कोल्हेंवर ज्या पद्धतीने तुम्ही नाराजी व्यक्त करतायत तर काय कोल्हेंनी कशा पद्धतीने दुरुस्ती करायला हवी किंवा काय तुम्ही सुचवाल?
शंभर टक्के, कारण ज्या वेळेला कसं असतं आता आपण पाहतोच आहे जनतेला पण एक एक माणूस काय कायम नकोच आहे, कारण शिवाजी आढळराव पंधरा वर्ष होते, शंभर टक्के होते, लोकांना बदल हवा होता. त्यातल्या त्यात त्यांच्या त्या मालिकेच्या माध्यमातून किंवा डॉक्टर आहेत, हुशार आहेत, आपले जनतेचे प्रश्न ते याच्यात मांडतील, लोकसभेत मांडतील, ह्या माध्यमातून किंवा याच्यातून कामं होतील. आणि शरद पवार साहेब कृषी मंत्री म्हणजे शेतकऱ्यांचा कैवारी होते, शरद पवार साहेबांना शेतकऱ्यांचं प्रेम आहे, त्या माध्यमातून जसं त्यांच्या माध्यमातून यांच्याकडून कामं व्हायला हवी होती ती कामं झालेली नाहीत. ठीक आहे, त्यांना त्यांचा व्यवसाय करत असताना इकडे मतदारसंघात पण लक्ष घालायलाच पाहिजे होतं. आज पण माझी तीच इच्छा आहे का त्यांनी थोडंफार मतदारसंघात लक्ष घातलंच पाहिजे. सर्वसामान्य जनतेतून जे तुम्ही निवडून गेलेला आहात त्यांचा पण थोडाफार विचार केलाच पाहिजे.
पवार साहेबांचा मोठा प्रतिसाद त्यांच्यासोबत आहे, शिवसेना सोबत त्यांच्यासोबत आहे, काँग्रेस पक्षाची ताकद कोल्हेंच्या सोबत आहे. कसं चित्र पाहाल?
नाही, शंभर टक्के. आता इथून मागं पण आहे ना, आता मला सांगा पवार साहेबांच्या काळात पण आहे ना, मागच्या वेळेला सुद्धा मोठीच ताकद होती ना, पण आढळराव पाटलांचं काम चांगलं होतं, ते आज त्यांच्या एवढं मोठ्या संघटनेला डावलून ते निवडूनच येत होते ना. आत्ता पण ठीक आहे ना, काँग्रेसची ताकद आहे शंभर टक्के, याची पवार साहेबांची ताकद आहे शंभर टक्के. आता त्यातल्या त्यात मतदान हे तसं टपच होणार आहे, असं काही असं समजायचं नाही का आढळराव पाटील सहज निवडून येतील किंवा हे सुद्धा सहज निवडून येतील, असं काही समजायचंच नाही कोणीच, टपच इलेक्शन होणार आहे. पण आज जनतेची भावना जर पाहिली ना, तुम्ही आज मला एक सांगा, सुरुवातीपासून बाईट घेता तुम्ही, सुरुवातीच्या बाईटच्या सुरुवातीला ज्यावेळेला आढळराव पाटलांनी प्रवेश केला लोक थोडी नाराज होती. सुरुवातीच्या फ्लो असा होता का कोणी जर गेलं का अमोल कोल्हेच म्हणतो. आता आठ पंधरा दिवसात तुम्हाला असा फरक जाणवतो का नाही?
लोकांचे बॉडी लँग्वेज कळतं, लोकांच्या कमेंट्स कळतात,
प प्रतिक्रिया तर आता बदल होत चालल्यात का नाही? कारण लोकांना कळून चुकलंय का शेवटी काही लोकांचं काय होतं, तिकिटासाठी गेले किंवा काय आले, ठीक आहे गेले, पण कामाची त्यांची भावना, त्यांची इच्छा त्यांच्याबरोबर ज्यांनी, आणि या साहेब आम्ही स्वतः ना त्यांच्या संपर्कात पंधरा वर्ष होतो. शिवाजीराव आढळराव पाटील खरंच चांगला मनुष्य आहे. कामं.
आपण पाहतोय दादांचं म्हणणं आपल्या लक्षात आलं. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे फारसे फिरले नाहीत, त्यांचे P A व्यवस्थित बोलत नाही किंवा खासदारांकडनं निधी मिळत नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर नाराज आहोत. माजी खासदार शिवाजीराव आढळराव मागच्या पाच वर्षात खासदार नस नव्हते तरी ते दररोज कुठल्या ना कुठल्या भागामध्ये फिरायचे आणि कामाचा माणूस आहे. दिलीप वळसे पाटील आणि आढळराव एकत्र आल्यामुळे त्याचा फायदा होईल असंही म्हटलं जातं. ही निवडणूक दोघांनाही सोपी नाही, परंतु शिवाजीराव आढळराव कामाचा माणूस असल्यामुळे त्यांना मतदारांची साथ लाभेल असा दावा केला जातोय. पाहूया आता मतदार कोणाला स्वीकारतात आणि कोणाला नाकारतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jadhavwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.